व माय, जीव निस्ता दमी ग्यास, तंगडा ग्यात. ओ माय, अहो माणूसले बी कवाय ना सांगी राहतो आम्ही. मेडिकल बनू जाते, गुई लई ये, गुई लई ये. आता तर पण ना उभी. हां, कवाय ना लय तर फरक पड जाता ना मला.
काय हो मोठ्या बाई, आज काय तू शतपावली करालो नी? मी, सुसाका, वनाका, जिजा, बडा जण तुम्ही वाट दखरान तू. म्हणता आता ई मोठ्या बाई फिराले, तवई फिराले, शेवट आमना फिराई फिराई, घरे घर बडा जण चालणे ग्यात. माल म्हणतं, तपास तर करू दे म्हणतं मोठ्या बाई का भाऊ नी फिराले. हां, दकालो नी मी.
काय सांगू नान माय, निस्ता अंग दुखी राहणं म्हणून आलं सार सक्कायस ना. अहो माणूसले म्हणतं मेडिकलवर सांग गुई लई ये, ग्या त्याचाच बट राहना उन्हाच नाही. हां, बटा नान माय.
काय झालं माय? काल तिथे चांगली होती, असे अचानक कसं काय आजारी पडी गई तू?
काय करतीस नान माय, सार सक्कायस ना कामले झुपेल, संध्याकाळी होई की तो दूर, आजारी नाही पडावं तर काय मग? बडा नशे नस अंग दुखायला लागे म्हणा.
सार सकाळीस काम करत तू आणि तू नुवा का त्याच्यात एक करता चार चार शेत घरमा.
काय सांगू नान माय, चार गुमंनी येत पण एक सुद्धा काम नाही म्हणतं. डिबरा सकाळचा नाश्ता ना डिबरा, चहा ना डिबरा, आको तेव्हा जेवण ना डिबरा, हाई चार टोपला भांडा मांगलदार जमा कर ठेवात. ती म्हणे ती गसडी, नाही म्हणे पोराला झोपाड नाही, ती म्हणे ती गसडी, ती दुसरी म्हणे ती गसडी. येरार येरार होण्यात शेवट पोरसले लिने आड्या पडण्यात. म्हणे गसाड्या जातील म्हणे पोरसले जपाडणं पहिले मी येणे म्हणे. शेवट त्या भांडा 4 वाजता म्हणे गसाडात बडा. कल्ली भांडा नाही राहत, चहा ठेवायला बी भांडा नाही, नाही नाश्ता नुसता कोणी मांग काही खावाले तर त्याला सुद्धा डिबरा नाही. बडा त्या दोन तीन टोपला डिबरा म्हणे गसाडात. हां, सांगा ते तुम्ही आधी. या वयमा मन काम करान वय का बरं नान माय? मन गुडघा दुखतस, मन कंबर दुखस, हां? म्हणे नसे नसे अंग दुखस. आणि तरी सुद्धा इथले एकले सुद्धा लाज नाही, गुबडणी पडण्यात आड्या. जेन तेना रूममा दोन ग्यात वरला रूमसमा पडाले, दोन खाल्ला रूमसमा पडेलेत. हां, इथले काय शे का थोडी घाणी? आपली दल्ली वल्ली सासू बरं, हां, चार टोपला भांडा घसडी. तिना जीव काय म्हणे बरं, तिना आत्मा राजा काय म्हणे बरं, इथली सुद्धा तिसले लाज नाही गुबडणीसले.
माय, मी काय करू माय व, इसले काय शे का नाही जननी नाही तर मननी तर रावायला पाहिजे. आड्या पडण्यात. आणि तू भांडा घसडत मोठ्या बाई, तू भांडा घसडत. तू सासून राजमा भांडा घसडत नाही मोठ्या बाई तू, आणि उवासना राजमा भांडा घसडत. माय व, मला ते नवाई लाग राहिनी बहीण, मी काय करू बहीण?
काय करतीस नान माय, दिन पडेले जाते.
तू येडी दखास मले. मना आंडोरले सांग देती, मना आंडोर तिसले दोन शब्द बोलता घाबरत्यात ना त्या. हां, टाइमवरच काटवायला बरं रास. येडी, लांब पडस कसाल काम असले.
माय व, तुमना आंडोर 10 सहा सांग तो एक सहा ध्यान दिदी. ते बी म्हणे काय उवासना मागे लागस म्हणे, पोरे सोरे राहतस म्हणे, तिसा मागे बी तिसले बी बडं शाळा न अभ्यास न ते पोरेसनी तयारी बडं करणं पडस म्हणे. तू काय करस म्हणे, बडी बडी करलेच जाय म्हणे काम तिसले सांगापेक्षा. कसाल डोकं खाली करस म्हणे, तिथलाच तुना व्यायाम होई जाई म्हणे. बडी बडी बिनकाम ना तू आखो दिने दिन वाढी जाशी म्हणे. ते आखो तू काय उठाई ते बटावणी, बटाई ते उठावणी म्हणे. असंच चावायतस तुमना आंडोर. काय सांगू तुमना आंडोरले, उवासनीच बाजूला येतस त्या.
व मग तू ना आंडोरसले सांग ना, मन नातरेसले. हां, तेसले सांग म्हणा, तुमना बायका असं असं करतीस भाऊ म्हणा, बडं काम मी करस म्हणा. हां, एक सहा सांग दे, वल्ला वल्लाच काटवायतस.
हो ना माय, तिसले सांगीन काहीच उपयोग नाही, त्या पुरा बैल येतस. हा, बायकासना पुढे काही चालच नाही तेस ना. हा, नाही ते त्या त्या असं काम करताना दखतस माले, तरी म्हणतात नाही का माडी तू का बं काम करानी बरं, या का त्या तिथल्या चार चार वैसन एक ना तोंड माईन सुद्धा शब्द निघस नाही. काय सांगू तुमले, असं तिरपा तिरपा पाहितस त्या. हा, तो मजारला आणि तो धाकला त्या जाई रांतात आणि मी भांडा घसडाय तू चार टोपला भांडा आपली माय घसडायनी बरं, या चार चार वहिनी का त्या गॅस बरं, एक ना तोंड माहिती शब्द निघे. एक आता तिरपा तिरपा निघ्या, एक पुल्ली गली वाटी तिरपा तिरपा निघ्या, काय करतीस? आणि तो मोठा मोठा आणि तो 3 नंबर ना, हा, त्या दोन्ही बैले बी त्या दिन सक्काय मा जाई रांतात कथा. हा, मोटरसायकलवर बटीनी. आणि मी इथला थंडी ना दिन मा दोन तीन टब फुल पाणी उपस. हा, आड महिन. आणि चांगला 50 एक शर्टा, पॅन्टा बठ धुये म्हणी. न्यारी नाही, प्यारी नाही, सक्काय उठेलो तू 12 वाजी ग्यात माले कपडा धोत धोत. तरी त्या दोन्ही बैलेसनी घरमाईन बाहेर जाताना बी दख माले आणि परत उन्हात तोय बी दख, तरी म्हणनी का बरं माडी तू सक्कायसनी कपडा धुई राणी ना चार चार कथा ग्यास बुवा. हा, का ब त्या घाबरतस ना त्या, त्या सांडासले घाबरतस ना त्या, कसाले विचारतील मग त्या? काय करतस ना माय, आपलाच दात आणि आपलाच वट, कोणले दकाडो, गुपचूप राहो मग, काय करू, कोपरा मा बटीन आवरी लेव माय, मग काय करू?
तुनीच गलती ते मा. तू का बात लावस कामले? पडू देत जाय ना. 4 तास सोडी 10 तास ना पडे. अख्खं घरना भांडा ना मांगलदार पडेत जमा होईनी उष्टा. कुत्रा ना मुतेत तेमा. तुले काय करणं आहे? पडू देत जाय ना. ज्या दिन घरमाना बटा भांडा सरी जातीन, उष्टा पडतीन, तिथले खावलाल काही बाडगा राहती ना, तय बरोबर तर पडतीन त्या घसडाले. हा, तय सांगा ना मग, दखा बुवा इसनी कमाल, कितला दिन भांडा पडणार तसं. पण तुले चैन पडत नाही ना. हा, सासूना राजमा तू बी मौज करे. हा, आणि आते उवासना राजमा मग. आते लांबी पडस तू बी. हा, उलटा नाही आहे तुना बहीण बी, काय करस? जाऊ दे आते, जे होई गे ते होई गे. पण आता येन पुढे तरी मध मध्ये नको ते जाऊ, त्या काही ना करेत. सोड देन त्यासना, त्यासना संसार आहे, त्या काय बी करत.
काय सांगू ना माय, दोन उवा म्हणतं, बाशी उवा चांगले राहतीस माय म्हणतं. दोन उवा बाशी उवा करत नाही. पण ते सांडा दोन्ही हेरा नाही वा करतीस. हा, कोणताच कामले हात लावतीत नाही त्या, येंगड्या पडतीत नाही. हा, बट मालेच करणं पडस. शर्ट किदरीन म्हणते या दोन दाखल लागले शिलगाव म्हणते, इसले त्या दोन भाषा मी करतच नाही मग. म्हणते इसनी इथला दिवा दाया तर त्या काय दिवा दावतीन? आता बाहेर ना लावत म्हणतं. पराई ना दोन लाईनू, त्या पहिले सुरुवातले चांगल्या राहतात. मग त्या तिसले बी इसनी बिघाड दितं. हा, करू द्याव तिले, करू द्याव तिले, काय काम रास तिले. हा, असं करी करी तिसले बी बिघाड टाकत. हा, त्या चारी गुबडनी एक कामले हात लावतीत नाही, पडेल कामले. हा, आता जुना कपडा, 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 मी ते म्हणत चांगला 50 एक गोंट्या जुना कपडा संगे जायलेत. हा, रिकामे रिकामे दुपारना बरे म्हणतं, गोधड्या शिवतीन म्हणतं या, टीव्ही दखता दखता का शिवतीत नाही म्हणतं, शी टाकावं म्हणतं. पण नाही, त्या कपडा तीस नाही, येले देऊ, तेले देऊ, तेले देऊ, सालदारले देऊ, मैलदारले देऊ, बठ्ठा कपडा कदा गायब करत मला तपास बी लागू दिला नाही. हा, एक झावर शी नाही इसनी. मना आतन्या ज्या 50-60 जावरी शेरेत ना तिथल्याच शेतीस. काय करतीस, काय कामे करतीस बरं मग या याय बरं. ना बाजरा पटका ना, ना जावरी धोन्या, बट बाया लाई लाई करले तीस या. हां, मग निसा नट्टा पट्टा करू द्या आणि खावडू द्या फक्त बस. हां, काय करतीस?
जाऊ दे माय मोठ्या बाई, घरे घरनी तीच कहाणी आते, काय करस? हो म्हणून जात म्हणो, हो सारखी रास. हां, काय करो? ऊन गु सारखा रास म्हणे, कोई वास मारी उठस सांगतात नाही का? हां, तशी गोटी आते, काय करस? आणि जाऊ दे, पण म्हणा एक चांगलं आहे माय. मला भगवाननी एकच आंडेर दिदी, तिनं लगीन होई गे, पर नाही गई, चांगलं घ्या ते. मी एकली शे दल्लाचं चालना का देवदारे. एकला जीव न सदाशिव, मला काय कोणा ताण नाही बिन. पटन तवय गरम गरम एक भाकर टाकी लेव, मस्त भाजी करो ते करो नाही ते मस्त शेंगदाणा चटणी भुरभुराई लेव, पत पत तेल टाकी लेव, मस्त टीव्ही लाई लेव, मस्त खाई लेव, गरम गरम आणि लेव बस. आणि पटन तवय तन्नाई लेव, पटन तवय फिरी येव, पटन तवय बजारमा जाईने जलेबी, समोसा, कचोरी काय बी लई येव, खाई लेव मस्तपैकी. ताण नाही कोणा. हां, शिलगावता तर सांगतस, मोठं सांगतस, आंडोर पाहिजे, आंडोर पाहिजे, आंडोर पाहिजे. भलते लागतीस तवय आंडोरना कौतुक कराले. हां, आंडरी होतीस ते नाकनी तोंड पीतीस तवय. हां, आणि मग ते जवळ दिवा दकाडतस तवय समजस, तवय आंडेरनी याद येस, नाही का? हां, तुम्ही भलती आंडोर, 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 आंडोर करी, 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 चार पाच आंडरीस ना तुम्ही आहे एक टाक, पाच टाक गर्भ. हां, तवय तुला या चार आंडोर होईनात. आणि आता दिवा दिखनातच ना चांगला. हां, तवय ते तीन चार आंडरी राहू दे ती. हां, सहज तुला तिथलं काम पडतं ना. हां बाई, आजकाल ना दुनियामा असं आहे. हां, त्यामा समजी लेव आणि गुपचूपच राव. आणि खरं सांगू का, खरं म्हणजे तू जवळ तुन सासूवर पावर गाजाडे, हां, तर तुला चांगलं वाटे. आणि आते तुना उवा तुनावर पावर गाजाडे ना, हां, ते आते तुला कसं वाटे ना बाई? आते देव आहे ना, कालेजी साप देस, जैसी करणी वैसी भरणी. ते उवा तुला आते बरोबर करे ना, तुना सासू ना तू आते वाटे बरं आहे बहीण. हां, सांगू काय? हां, आको म्हणशी नान माय अशी चावायस. राग नको येऊ दे तुले. खरं आहे ते मी तोंडवर बोलस बाई. हां, आपलं काय एकला जीव सदाशिव. हां, तोंडवर बोलतस आपण, घाबरतात नाही कोणलेच. रागी तुन घर राही, मला काय तुन घर सोमवार सोडाले येणार निशे बरं का. हां, चाललो मी.
माय चौनी डोन्या दल्लुकडी नान माय. हां, बिनकामनी ज्ञान पाची की काय नाही मायनी एकला जीव सदाशिव म्हणे. हां, जायचं तर येना पाहिजे बाई चालेल भेटू मी बी my. आता दहा घरे टिपत फिरी बरं का आम्हा करनी बात. माय व, काय करू माय? हां, माय व, गौ, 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 मन कंबर गे, व रेखा, सुरेखा, व उषा. हां, आता या ना व. का व? का व वैशाली? कते शिलक नाही आता तुम्ही? सांडासून बामणी बाटली ते ती जाओ, आयोडेक्सनी बाटली ती जाना व. का व, मोना टूप होई तो द्या ना व, मन कंबर दुखी राहना ना. का व, अंग दुकान गोई होई द्या ना व. हां? का व, काय पिंट्यान पप्पा, उन्हात का हो तुम्ही? हां? लया ना गोई एखादा द्या त्या रे, द्या ना रे, कोणीतरी दका रे, माले कोणीतरी दका रे. खरंच भगवान, काय काम ना नाही, काय करू? चार आंड्र होईन, काहीच काम ना नाही हो माय. दखा मंडळी, नान माईन जे सांग, ते खरं विचार करासारखी गोष्ट आहे खरंच. मी मन सासूले कोणताच काममा मदत नाही करू. नुसती आती तरी चहा पेत फिरू. घरे घरे, येना घर, तेना घर, तेना घर, टाइमपास करू. मन सासू घरमा ना बठ्ठ काम करे बिचारी. पण मला आता त्या गोटना पछतावा येरा ना. कारण म्हणतात नाही का, जैसी करणी वैसी भरणी म्हणे. इतलं बठ्ठ काम ती नेव नटके करे माऊली.
तरी मी तिले कधी कोणता काममा स्वतः होईन मदत करी नाही का चांगला सबत दिधा नाही. आणि आते म्हणा चार चार उवा होईसनी या गुबडनी मला एक बी काममा मदत करतीत नाही, बठा काममा मीच लांबी पडस. तवय मला समजी राहना की मी काय चूक करी बुवा. आणि नानमाय जे बोली गई त्या गोष्टना मला बिलकुल राग नाही, कारण खरंच म्हणे चूक करी. दुसरी गोष्ट म्हणजे, हा, आंडोर पाहिजे, आंडोर पाहिजे असं म्हणेन जे बाया लांब लावतीस ना, ते खरंच चुकी नाही, ती चूक मी बी करी. वंशना दिवा पाहिजे, वंशना दिवा पाहिजे करी करीनी जे पण ती जी ज्योती आपण मलावतस, किरटिंगा सोर किरटिंगा करतीस बाया. आखो बायाच या गोष्टीला जबाबदार खरं म्हणजे. बायासलेच आंडोर, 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 आंडोर पाहिजे रास. हां? आणि आंडोर, आंडोर करीनी कितल्या पोरीसना जीव लेवातस होतीन, यांना अंदाज नाही. तुम्ही समजा का देशमा लाखो करोडो किरटिंगा होतीस रोजन्या. हां? हाय चांगलं नाही मंडळी. आणि जो वंशना दिवा पाहिजे रास, तो वंशना दिवा येवानंतर मग तो म्हातारपणमा काय दिवा दकाडस आणि काय नाही. हाय ते तुमले मनावर दिखी जा ना मंडळी, चार चार आंडोर, चार चार उवा घरमा तर पडेलेत. हां, बठ्ठासनं नाव लिली लिली म्हणा गया सुकाई गया, तरी एकने सुद्धा माले ना आयोडेक्सनी बाटली आणि ना बाम आणा, ना मुव आणा, ना कोणी मेडिकलवर त्यांनी गुई आणि, हां, ना पाणीना साधा गल्लास भरीन दिधा नाही. कोकाय कोकाय मी आती मरी का जाय ना तरी तेसले पडेल नाही. तर काय करणे मंडळी, आंडोर आंडोरना हट्ट सोडी द्या तुम्ही. जे वय ना, आंडोर राहो का अंडे राहो, गोड माना. हां, अंडेरना हत्या करू नका, स्री भृण हत्या करू नका मंडळी, हाय तुमले म्हणे विनंती आहे. आणि पहिली दुनिया, पहिली कन्या, हां, दारशे दुनिया म्हणे असं म्हणतस ना, ती गोष्ट जी आपला पूर्वजसनी सांगेले ती काही खोटी नाही मंडळी. म्हणून आंडेर वयनी ना तरी बी तितलाच आनंद माना जितला आपण आंडोर व्हावावर मानतस. हाय तुमले म्हणे कळकळीनी विनंती आहे मंडळी, यावर विचार करा तुम्ही, खरंच यावर विचार करा.